जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
एक महत्त्वाची बातमी पाहूयात. कर्जमाफीचे वाढले 2.5 लाख लाभार्थी. कुटुंबाऐवजी वैयक्तिक कर्जदार या निकषानुसार राज्यात 2,57,228 कर्जदार वाढल्याची माहिती राज्याचे सहकार विभागाकडून देण्यात आली. दरम्यान राज्यातील दुष्काळ यासह अन्य कारणांमुळे शेतकऱ्यांना आता संपूर्ण कर्जमाफीची आशा लागली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी एक रक्कम मी परतफेड योजनेकडे पाठ फिरवली आहे. या पार्श्वभूमीवर बँकेसमोरील अडचण वाढ होत असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. 5 राज्यातील निवडणुकीच्या निकालानंतर काँग्रेसने काही राज्यात शेतकऱ्यांना कर्जमाफी जाहीर केली. तसेच सत्ता आल्यास अन्य राज्यांमध्येही शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी दिली जाईल असे स्पष्ट केले. दुसरीकडे राज्यात दुष्काळ वेळेवर न मिळणारी FRP हमीभाव प्रतीक्षा आणि कांद्याचे दराचे वांदे, दुधाचे घसरलेले दर व अनुदानाची प्रतीक्षा यासह अन्य कारणांमुळे शेतकऱ्यांना आता संपूर्ण कर्जमाफीची आशा लागली आहे. कुटुंबाऐवजी आता वैयक्तिक कर्जदाराला 1.5 लाख रुपयांची कर्जमाफी मिळणार आहे. या निर्णयानुसार राज्यातील सुमारे 2.5 लाख लाभार्थी वाढणार असून आतापर्यंत राज्यातील 41 लाख लाभार्थ्यांना 17,000 कोटी रुपये वितरित केले आहेत. संतोष पाटील, विशेष कार्यकारी अधिकारी, सहकारी विभाग. धन्यवाद मित्रांनो, अशी शेतीविषयी माहिती व शेतमालाचे बाजारभाव घेऊन आपण रोजच्या रोज भेटणार आहोत. तरी आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा व शेतीविषयी माहितीचा. धन्यवाद. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.